बदनापूर तालुक्यातील मौर्य कॉर्नर या ठिकाणी रावसाहेब दानवे यांच्या लोकसभा निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार संतोष सांबरे यांच्या हस्ते करण्यात आलं.
बदनापूर येथे लोकसभा निवडणूक प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी रावसाहेब दानवे म्हणाले की ही निवडणूक पक्षासाठी नव्हे तर देशासाठी महत्त्वाची ठरेल. बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. मागील लोकसभा निवडणुकीत बदनापूर मतदारसंघानं मला मोठी आघाडी मिळवून दिली होती. या निवडणुकीत पुनरावृत्ती घडणार आहे. देशात राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं जिल्ह्यातील अनेक विकास कामं झाली आहे. पुढे बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे हे म्हणाले की जिल्ह्याचे खासदार रावसाहेब दानवे यांनी विकास कामाच्या माध्यमातून मतदारसंघात आपली वेगळी छाप टाकली आहे. त्यांचा प्रतिस्पर्धी उमेदवार महानगरपालिकेच्या निवडणुकीत पराभव झालाय. त्यामुळं जनता निश्चित दोघा उमेदवारांमध्ये तुलना केल्याशिवाय राहणार नाही. विजय हा विकास कामावर आधारित असतो, म्हणून विजय आपलाच राहणार असं मत त्यांनी व्यक्त केलंय. यावेळी माजी आमदार संतोष सांबरे यांनीही मत व्यक्त केलंय. ते म्हणाले की भाजप सेना युती अभेद्य आहे. भाजप सेनासहित सर्व घटक पक्ष खासदार दानवे यांना विक्रमी मताधिक्य मिळवून देण्यासाठी जोरदार प्रयत्न करीत असल्याची ग्वाही दिली. यावेळी अभिमन्यू खोतकर, भानुदास घुगे, जयप्रकाश चव्हाण, अवधूत खडके, वसंत जगताप, बद्री पठाडे, हरिश्चंद्र शिंदे, भाऊसाहेब घुगे, भगवान कदम तसंच महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि कार्यकर्त्यांनी जर असे एकेरी भाषेत बोलणारे असेल त्यांची जागा येणाऱ्या तेवीस तारखेला दाखवून दिली पाहिजे. ही पुन्हा तुमच्या आणि माझ्या मनात असली. निवडणुका येत्यान जात्यान आपण निवडून येणार, पण जेव्हा नेत्याचा पुढे जर अपमान कोणी करीत असेल त्याची दय तुम्ही आणि आम्ही करायची आणि जनतेचे पाय पडून त्याला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय तुम्ही आणि आम्ही थांबू दिली पाहिजे. याला जामखेडमध्ये बी असं काय परिस्थिती, काय बोलतात, एखाद्या सरपंचाला जामखेडमध्ये सुईना कधीही ग्रामपंचायत मध्ये निवडून देत आलं तो माणूस दादाविषयी बोलतो, माझं सोडून द्या.
इसका इसमें कर दो, दानवे का उसमें ले लो.
तेव्हा माणसानी कार्यकर्त्यांनी जागा झालं पाहिजे. आणि कार्यकर्त्याला मी विनंती करतो, मी काल एकोणसत्तर गावात गेलो, तीन दिवस दौरा होता आणि कार्यकर्त्यांनी जर असे एकेरी भाषेत बोलणारे असेल त्यांची जागा येणाऱ्या तेवीस तारखेला दाखवून दिली पाहिजे. ही पुन्हा तुमच्या आणि माझ्या मनात असली. निवडणुका येत्यान जात्यान आपण निवडून येणार, पण जेव्हा नेत्याचा पुढे जर अपमान कोणी करीत असेल त्याची दय तुम्ही आणि आम्ही करायची आणि जनतेचे पाय पडून त्याला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय तुम्ही आणि आम्ही थांबू दिली पाहिजे. याला जामखेडमध्ये बी असं काय परिस्थिती, काय बोलतात? एखाद्या सरपंचाला जामखेड मध्ये सुईना कधीही ग्रामपंचायत मध्ये निवडून देत आलं, जामखेड मध्ये बी असं काय परिस्थिती, काय बोलतात?
आप मोबाईल
एखाद्या सरपंचाला जामखेड मध्ये सुईना कधीही ग्रामपंचायत मध्ये निवडून देत आलं, तो माणूस दादाविषयी बोलतो.
आप मोबाईल.
इसका इसमें कर दो, दानवे का उसमें ले लो.
माझं सोडून द्या. तेव्हा माणसानी कार्यकर्त्यांनी जागे झालं पाहिजे. आणि कार्यकर्त्याला मी विनंती करतो, मी काल एकोणसत्तर गावात गेलो, तीन दिवस दौरा होता, मी बघितलं, पहिले तासती घेतली. मला सांगतो, अंबड तालुक्यामध्ये गावची गावं लोक म्हणजे आमचा आणि आवताडे साहेबांचा काही संबंध नाही. जो विकास झाला या जालना जिल्ह्याचा तो आदरणीय रावसाहेब दानवे पाटील यांच्या नेतृत्वात. माझ्या पिढीत दहा पिढीत आमदार नसते, पण आज तुमच्या ताकदीमुळे, दादाच्या नेतृत्वामुळे आणि देशाचे मोदी यांच्या नेतृत्व कामामुळे आज माझ्यासारखा एक कार्यकर्ता आमदार पोहोचू शकतो. म्हणून कार्यकर्त्याला मी विनंती करतो, नेता मोठा झाला तर कार्यकर्ता मोठा होत असतो, हे धुंडार तुमच्या आणि माझ्या मनात असतो. आणि आता विषय तुम्ही लक्षात घ्या, गावागावात बूथपर्यंत कोणी जर असं करीत असेल, काय संबंध होते अवताडे? त्याच्यासाठी असे लोक निवडणुकात मत किती पडते आणि काय पडते, तो मी काही बोलतो, त्याचं त्याला माझ्या समोर कधी येतच नाही, त्याचं काय मला माहिती सगळं. चारशे मतांना पडला तो हर्सुल नगरसेवकाचे, माझ्यासोबत दोन हजार पाचला उभा राहिला, इडन तिडन काय संबंध नाहीये, दिला म्हणून दिला काय, पण या बदनापूरच्या कार्यकर्ते जे बोलतात, नेते बोलतात, विरोधीवाले, त्याचं जरा कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी हाणून पाडल्या पाहिजे आणि मतपेटीत दाखवून दिलं पाहिजे. आणि प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत मोदीजींना आणि दादाजींना दादांना जे कार्य केलं ते कार्य शेवटच्या माणसापर्यंत पोहोचविण्याचं काम आपण.
प्रतिनिधी Kishor Sirsat, N T V news Marathi, Badnapur, Jalna.